दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी सार्वजनिक दसरा महोत्सव समिती हिंगोलीच्या वतीने रामलीला मैदान हिंगोली येथे हिंगोली ऐतिहासिक दसरा महोत्सवातील रामलीलेची आरती सार्वजनिक दसरा महोत्सव समितीचे अध्यक्ष उपविभागीय अधिकारी समाधान घुटुकडे यांच्या हस्ते शपथनिक करण्यात आली व रात्री ठीक 11 वाजून 53 मिनिटांनी माननीय जिल्हा अधिकारी राहुल गुप्ता यांच्या हस्ते फटाक्याच्या नेत्रदीपक आतिषबाजीने 51 फुटी रावणाचे दहन करण्यात आले. रावण दहन पाहण्यासाठी नागरिकांनी हजारोच्या संख्येने गर्दी केली होती. यावेळी आमदार तानाजी मुटकुळे, महंत कौशलदास महाराज, पोलीस अधीक्षक श्री कृष्ण कोकाटे, सार्वजनिक दसरा महोत्सव समितीचे सचिव तहसीलदार श्रीकांत भुजबळ, नगर परिषद मुख्याधिकारी अरविंद मुंडे, प्राचार्य विलास आगाव, गटविकास अधिकारी विष्णू भोजे, वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुनील भुक्तार, रामलीला प्रचारक रामकुमार पांडे, मधुकर खंडागळे, दौलतराव बनसोडे यांची उपस्थिती होती. अरुण दिपके, TV7 Hingoli.
कल वानर को आपने जो वानर को ले गया वो पूंछ में आग लगाई थी, तो उसने वहां पे पूरी सेना की सेना, पूरी वानर की फौज और सब।
रोक सकते
नहीं।
हाँ। तो इस प्रकार से राम विजय ना तो तुम्हारी ना मेरी, तुम धर्म पर थे, इसलिए धर्म की विजय हुई।
अरे जगताप, साईडला येत नाही नेमकं काय मारतो मोठा ते. थोडं पाठीमागे ना बस तू.